अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर हायवे रोडवरील गंगापूर तालुक्यातील ढोरगाव जवळील सय्यदपूर शिवारात आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजल्याच्या सुमारास एका विवाहित महिलेचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली. नाजमीन समीर शेख वय वीस, राहणार ढोरगाव, तालुका गंगापूर असे मृत महिलेचे नाव असून ही महिला चार पाच दिवसापासून घरातून बेपत्ता होती. या संदर्भात गंगापूर पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. मात्र आज सकाळी दहा वाजल्याच्या सुमारास काही शेतकरी कामानिमित्त शेतात गेले असता त्यांना नदीच्या कडेला मृतदेह आढळला. त्यांनी तात्काळ या संदर्भात गंगापूर पोलिसांना माहिती दिली असताच घटनास्थळी गंगापूर पोलीस स्टेशनचे विठ्ठल जाधव, संदीप घुसिंगे, अमोल करवंदे यांनी धाव घेतली. त्या महिलेच्या वर्णन लक्षात येताच पोलिसांनी त्या महिलेच्या घरातील सदस्यांना या संदर्भात माहिती दिली व त्यांना ओळख पटली. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा उपरुग्णालय गंगापूर येथे पाठवण्यात आला आहे. हा घातपात आहे का आत्महत्या या संदर्भात गंगापूर पोलीस अधिक तपास करीत आहेत. BBL मराठीसाठी प्रतिनिधी गोकुळ लांडे, गंगापूर.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.